श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त आज पांडुरंग तालुका सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघ मर्या पंढरपूर जिल्हा सोलापूर दूध संकलन शुभारंभ जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या शुभहस्ते तसेच पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर भाऊ मोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या आठवणीला उजाळा देत सहकारी संस्था टिकल्या पाहिजेत, नाहीतर भीमा आणि विठ्ठल कारखान्यासारखी परिस्थिती होईल. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे उन्नीस बीस न करता प्रामाणिकपणे शेतकऱ्यांच्या हितासाठी दूध संचालन केंद्र चालवावे, यास लागेल ती मदत करू असा मोलाचा सल्ला सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी शेतकऱ्यांना दिला. यावेळी पांडुरंग परिवाराचे अनेक मातब्बर नेते, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. तत्पूर्वी पाहूया काय म्हणाले प्रशांत परिचारक.
जवळजवळ पावणे दोनशे सोसायट्या होत्या आणि जिल्हा संघाकडे सव्वाशे ते दीडशे सोसायट्या होत्या. तालुका संघाचं दूध सुद्धा जिल्हा संघाला देण्याची भूमिका आपण त्यावेळेस घेतली होती. गेल्या तीन चार वर्षापासून दूध संघ अडचणीत आल्यानंतर अनेक आपल्या सोसायट्या खाजगी दूध उत्पादक लोकांकडे गेल्या, संस्थांकडे. अशा वेळेस मग जिल्हा संघाचं अस्तित्व या ठिकाणी पंढरपूर तालुका दूध संकलन केंद्र होतं, ते बंद करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला मागच्या महिन्यामध्ये. त्यावेळेस आपले सगळे सहकारी चेअरमन बाळासाहेब माळी माझ्याकडे सगळे आले की आपलं दूध आहे, आपण जिल्हा संघात जे दूध आहे त्या दुधाचं करायचं नाही. म्हणून त्यांना मी म्हणले की आपण काही ना काही मार्ग काढू. इथलं दूध संघात संकलन बंद केलं. मी चेअरमनना फोन केला, म्हणलं तालुका संघाचे जवळजवळ चार ते पाच कोटी रुपये जिल्हा संघाकडे आहे, तुम्ही आता आम्हाला एक उपाय दिलेला नाही, निदान काही पुढची आमची व्यवस्था वस्तू करून या ठिकाणी दूध संकलन करायला आम्हाला परवानगी द्या. त्याप्रमाणे त्यांनी परवानगी दिली. आज मोठ्या मालकांचं तिथीनुसार आज श्राद्ध आहे, चौथं चौथं पुण्यस्मरण आहे. पोळ्याच्या आदल्या दिवशी मालकाचं दुःखद निधन झालं. मग त्यांनी जी रोप लावली होतं त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ हा तालुका संघ परत चालू करण्याचा निर्णय या ठिकाणी मी घेतला. अडचणी आहेत, कुठली सुरुवात करताना अडथळ्याची शर्यत पार करत आपल्याला पुढे जावं लागतं. आता आपण जे दूध संकलन करणार आहे त्याची व्यवस्था आपण बाजारामध्ये देण्याची केलेली आहे.
या ठिकाणी जे काही प्रायव्हेट सोलापूर जिल्ह्यातलं आपली शेतकरी संघटनेचे जे नेते होते वसंतराव आपटे, आपटे मालकांनी दूध संघ त्या ठिकाणी प्रायव्हेट मोठा प्लॅन तयार केला आणि त्याच्याबरोबर चर्चा करून आपण जे तालुका संघाचं दूध गोळा होणार आहे, बरोबर बाळासाहेब, ते दूध आपण आपटेंच्या डेअरीला त्या घालण्याचा निर्णय घेतला आहे. पण शासनाची कुठली निधी आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, जिल्हा संघ दूध घेऊ शकत नाही. शासनाचं पाच रुपयाचं अनुदान वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण त्या ठिकाणी त्या दूध संघामार्फत देण्याची व्यवस्था या ठिकाणी करतो. शेवटी आपण सहकारामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. उद्या काय मला कोट दोन कोटी घालून प्लॅन उभा करता येईल तो कुठलाही, ती मला करायचं नाही. पण हा दूध संघ सभासदाचा आहे, सहकारावरती लोकांचा विश्वास आहे. त्या माध्यमातून आपण पहिल्यांदा त्या ठिकाणी तालुका संघाचं अस्तित्व पुनर् परत पुनरुज्जीवित करायचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे आज दूध संकलनाचं सुरुवात आपण करतोय. जवळजवळ दहा एक हजार लिटर दूध आपलं आता ह्या पहिल्या चार आठ दिवसात आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. बल्क कूलर आपण या ठिकाणी लावतोय, त्यामुळे जेणेकरून आलेलं दूध पुढं पाठवणं सोपं जाणार आहे. पण त्याचबरोबर दूध स्वीकारणारे जे आपले मालक आहेत त्यांचे एकच सांगणं आहे की मला दुधाची गुणवत्ता त्याच्यामध्ये कुठलंही आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही. आपल्याला थोडं सहकारात काम करताना उन्नीस वीस करायची सवय असते, ह्यानी काय होतंय आपलाच आहे, बरोबर आहे ना? म्हणजे अशी करणारी माणसं दहा टक्के असते, नव्वद टक्के माणसं चांगली. आज जिल्हा संघ बंद झाला आहे, तालुक्यातलं दूध बंद झालं का? नाही झालं. तालुक्यातलं दूध अजून आहे तेवढा. आता आता जे आपण सांगितलं की अनेक महामंडळ सरकारनं काढली, त्यातून वैयक्तिक लाभार्थ्याला सुद्धा काही योजना द्यायचा निर्णय झाला. केंद्र शासनाचं डेअरी मिशन मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भविष्य काळामध्ये एक चांगला पॅटर्न आपल्याला या दूध संघाच्या माध्यमातून आपल्याला पुढे न्यायचा. जसं पांडुरंग कारखाना आपण विकत घेतला त्यावेळेस हजार टनाचा कारखाना स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नसेल की एवढा मोठा होईल. गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये प्रामाणिकपणे सगळ्यांनी प्रयत्न केले.
त्यामुळे आज जवळजवळ दहा हजार टनाच्या क्षमतेचा कारखाना आपला होत चाललेला आहे. महाराष्ट्रातले नाही, राज्यातले आणि देशातले जवळजवळ छप्पन सत्तावन्न पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळाले. आणि आपली भूमिका त्या ठिकाणी ही आहे की या संस्था टिकल्या पाहिजे. नवीन काय करायचं ह्याच्याकरता नाही, पण आहे जी पूर्वी पुढच्या मागच्या पिढीने दिलेली जे काही गंगाजळ आहे ती तर नीट सांभाळून ठेवली पाहिजे, ती अधिक पुढे गेली पाहिजे. जेव्हा माझी विनंती राहील की याला खरंच प्रामाणिक धंदा करायचा, त्या लोकांनी आपल्या संस्था परत चालू करा. पण संस्था करताना किती त्रास झाला तुम्हाला माहिती. आता संस्थेला कंपनी ऍक्ट प्रमाणे फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांचा एक पर्याय निर्माण झालेला आहे. या सहकारी संस्था जर तुम्ही नाही नीट चालवल्या गाव पातळीवरच्या, तर गावागावचा वैयक्तिक शेतकरी सुद्धा पाच शेतकरी एकत्र येऊन फार्मर्स प्रोड्युसर कंपनी करून दूध उत्पादन करू शकतो. म्हणजे आपण एका बाजूला सहकार, दुसऱ्या बाजूला राजकारण करणारी माणसं. या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आपला तुमचं राजकारण उभा राहिलं राहिले का नाही राहिले?
नाही.
डेअरीमधनं उभा राहिलं का नाही?
हो हो.
माणसं जोडली गेली.
बरोबर.
सोलापूर जिल्हा संघाला जास्तीत जास्त फायदा मी पंढरपूर तालुक्याला दिला. जवळजवळ वीस हजारपेक्षा अधिक गाई आपण तालुक्याला दिले. गणेश किती पैसे दिले भाऊसाहेब आनंदमध्ये? आबा कुठं आहे? आबा किती पैसे दिले? कोटकोट रुपये द्यायला दिले.
लय पैसे फायनान्स वाटत.
त्यातून तुम्ही पुढे यावं ही भूमिका होती. ज्या लोकांनी कष्ट केले, प्लॅनिंग केलं, त्या संस्था आजही चांगल्या आहेत, पण काही संस्था अडचणीत आल्या. माझी विनंती आहे की फार मोठं काय करण्यापेक्षा क्वांटिटी वाढवण्यापेक्षा क्वालिटेटिव्ह काम पाहिजे. संख्या नुसती वाढवून उपयोग नाही, तर गुणात्मक काम झालं पाहिजे. तुमची क्वालिटी असल्यावर दूध धंदा असा की तुमच्या मागं लागून त्या ठिकाणी आपल्याला दूध आपले घेतील. भविष्य काळामध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी येते आहे, माझी विनंती आहे तुम्ही फार माणसं गोळा करायला जावं, म्हणजे खरंच दूध धंदा करणारे लोक, दहा गाई, वीस गाई, पंचवीस गाई, पन्नास गाई अशा गायीची प्रकरणं केली तर आपण बँकेला फायनान्स उपलब्ध करून देऊ, शासनाकडच्या योजना उपलब्ध करून देऊ आणि बॅक्टेरिया विरहित दूध जर आपण या ठिकाणी जर संकलन करायला सुरुवात केली तर निश्चितपणे आपल्या दुधाला खूप मोठी मागणी आहे पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या भागात. तर माझी विनंती आपल्या सगळ्यांना की आज आपण सुरुवात करतोय, ते मोठ्या मालकाने लावलेलं रोप आहे ते अधिक पपवलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. उद्या काय आम्ही इथं बसतो ठरवलं तर आम्ही हजार, दोन हजार, पाच हजार गाई घेऊ शकतो सगळे. ती करत असताना दुसऱ्या बाजूला एक एक छोटा छोटा माणूस आहे ज्याला खरंच दुधावर त्याचा प्रपंच चालतो, त्याचा काही दोष नाही, पण त्याला वाईट सवयी आपणच लावतो कोण करतो.
त्यामुळं या वाईट सवयीपासून बाजूला राहून आपल्याला चांगलं दूध त्या ठिकाणी आपल्या दूध संघाच्या माध्यमातून गोळा करायचं, ते वाढवायचं. तसा आज मोठ्या मालकाच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण आज शुभारंभ केला आहे. खरं म्हणजे कार्यक्रम बाहेर होता, पण पाऊस आला, पण पाऊस आला पाहिजे. आपण सगळे शेतकरी आहे, कार्यक्रमापेक्षा पाऊस महत्त्वाचा आहे. तेव्हा त्यानं सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिला की म्हणतो की पाऊस आहे ती मालकाचा आशीर्वाद. त्यामुळं एका बाजूला आशीर्वाद घेत असताना मालकाची अपेक्षा आहे, ज्याप्रमाणे गेली तीस चाळीस वर्ष आपण एकत्र राहिलो, एकत्र पुढे गेलो, एकमेका सहाय्य करू या पद्धतीनं पुढे गेलो, आणि त्याच पद्धतीनं आपल्याला भविष्यकाळात पुढे जायचे. राजकारण येत राहील, जात राहील, होत राहील. राजकारण काय आपला कोणाचा धंदा नाही आहे, त्याच्यावर आपलं कोणाचं पोट नाही आहे. पण शेवटी आपला जो काही अठरा वीस पंचवीस हजार सभासदांचे जे कुटुंब आहे, ती कुटुंबातली जी लोक आहेत त्या लोकांचा आर्थिक स्तर उंचावणं, त्याला मदत करणं, त्यातनं आपण सगळे मिळून पुढे जाणं ही भूमिका या ठिकाणी आहे. तेव्हा माझी विनंती आपल्या सगळ्यांना राहील की बाळासाहेब त्यांचे सहकारी मदत करतील. आपल्याला काटकसरीनं कारभार करायचा आहे आणि ह्यातून भविष्यकाळात पुढे जायचं आहे. आता सुद्धा गेल्या चार पाच वर्षामध्ये आपल्या तालुका संघाच्या माध्यमातून जवळजवळ आपण कोटभर रुपये बाजूला काढून ठेवू. आणि माझी विनंती राहील की चांगली जागा आपण सुचवा, दोन एकर चार एकर, तिथं आपला आपला नाव आपण बांधू पंढरपूर तालुक्याच्या नावानं. आपण मालकाच्या नावावरती त्या ठिकाणी ब्रँड तयार करून ते दूध मार्केट करणं, म्हशीचं दुधाला डिमांड आहे, सेंद्रिय दुधाला डिमांड आहे आणि चांगल्या पद्धतीने हा धंदा आपल्या तालुक्यात. पण तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे, थोडं मी जरी फटकळ बोललो, करळ बोललो, त्यावरची भावना माझी चांगली असते की टिकलं पाहिजे. जुन्या पिढीनं जी विश्वासानं आपल्या खांद्यावर दिलं आहे, मोडायला वेळ लागत नाही. आपण बघितलं की भीमा कारखाना किती मोठ्या मालकाने उभा केला होता, विठ्ठल सहकारी किती मोठा पद्धतीनं चालवला होता औदुंबर अण्णा या काळात. पण आज काय अवस्था या सहकारी संस्थांची, ही अवस्था आपल्याला करायची नाही आहे, ती आपल्याला परवडणार नाही. पण तरीसुद्धा मदत केली पाहिजे ही भूमिका आपली. म्हणजे काल सुद्धा आपल्या बस कारखान्यामध्ये एकोणतीसशे अठ्ठावीसशे रुपये आपण दर सगळा दिला, अंतिम दर दिला. पण दिनकर भाऊ दिलीपराव माझ्याकडे आले, मला म्हणजे मालक मोठ्या मालकाची परंपरा होती, काय ना फुल ना फुलाई पाकळी आपण दिली पाहिजे. काल जवळजवळ सहा कोटी रुपये मला तोटा आला, पण पोळ्याचं बिल आपण काढलं.
कोटीच व्याज द्यायला लागलं शेतकऱ्याला. पण आपण जी मोठ्या मालकाने, म्हणजे मला आठवते की त्यांच्या मृत्यूच्या अगोदर दोन दिवस, सतरा तारखेला मालक गेले आणि बारा तेरा तारखेला मला फोन केला त्यांनी. माझा वाढदिवस होता बारा तारखेला, काही शुभेच्छा दिल्या. तर मला म्हणजे ते अर्बन बँकेतनं पैसे तातडीनं दे, पोळ्याला शंभर रुपयाचा पेमेंट काढला. म्हणजे ही भूमिका मोठ्या मालकांची होती. म्हणून मला भाऊ म्हणले की आपल्याला सुद्धा ह्या पद्धतीनं काहीतरी द्यावं लागेल. म्हणून साडेसहा कोटी रुपये आज तोटा झाला, सहा कोटी, तरी पण आपण पन्नास रुपयाचं बिल पोळ्यासाठी काल जमा केलं. म्हणजे पहिला अठ्ठावीसशे रुपये दिले, पंचवीसशे रुपये एफ आर पी असताना अठ्ठावीसशे दिले, प्लस अजून पन्नास दिले, म्हणजे जवळजवळ साडेतीनशे चारशे रुपये तोटा यावर्षी आपण करून अधिकचा दर देण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्य काळात साखर कारखाना असेल, बँक असेल, दूध संघ असेल, मार्केट कमिटी असेल किंवा इतर सगळ्या संस्था असतील, या संस्था आता विकास सोसायट्या सुद्धा आपल्या बंद होत्या. गेले जवळजवळ सहा महिने त्या डेरियाशी भांडून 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 वीस वीस लाख रुपयाचं वाटप ह्यावेळी चालू केलं. त्यांच्या मागं आता लागलो की अजून वीस लाखाचं आम्हाला द्या, जेणेकरून उद्देश एवढाच आहे आपला की ज्या पद्धतीनं पूर्वी लोकांना मदत होत होती तीच मदत विकास सोसायटीच्या माध्यमातून सुद्धा व्हावी. किंवा या सगळ्या संस्थांना पूर्वी काहीच मदत नव्हती, आता केंद्र शासन खूप मदत करतं. विकास सोसायटीचा मोठा प्रोग्राम केंद्र सरकारनं हातात घेतला, कॉम्प्युटरायझेशनचा घेतलाय, कर्ज वाटपाचा घेतला. आपल्या इथली वळ्या संस्था आहे, अर्जुन आहे का नाही, वळ्या संस्थेला जवळजवळ आता दोन कोटी रुपयाचं अनुदान केंद्र सरकारनं दिले. चौदा संस्था जिल्ह्यातल्या निवडल्या, त्या दोन संस्था आपल्या तालुक्यातल्या. आणि माझी विनंती आहे की आपल्या जवळजवळ शंभर एकशे ऐंशी संस्था आहेत तालुक्यामध्ये, त्यातले एकशे साठ संस्था आपल्या आहेत, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न संस्था या वैयक्तिक ताकदीनं पुढे गेल्या पाहिजे. तुम्हाला पेट्रोल पंप काढायला परवानगी दिली आहे, तुम्हाला गॅस एजन्सी घ्यायला परवानगी दिली आहे, तुम्हाला कुठलाही धंदा करायला परवानगी दिली आहे, तुम्हाला भांडवल सरकार देणार आहे, हे सगळं सरकार तुम्हाला देतं. कुठल्या अगदी तुम्ही एखाद्या काशीगावसारख्या गावात जरी बेदाण्याचं ग्रेडिंग पॅकिंग केलं तरी सुद्धा त्याला केंद्र सरकार परवानगी देते. तेव्हा अशी ही सगळी उपक्रम आहेत ती पुढे आपल्याला करायची आहेत. मोठा मास्टर प्लॅन आपण करून पुढच्या एक वीस वर्षामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे. तरुण सगळ्या सहकार्याला विनंती की आता ही तालुका तुम्हाला सगळ्याला सांभाळायचा, मागच्या पिढीने आजपर्यंत सांभाळा, पुढच्या पिढीने तुम्हाला सगळ्याला सांभाळायचं. आपसातले मतभेद काय असतील ती बाजूला टाकून सहकारी संस्था मजबूत करण्याकरता आपण सगळ्यांनी या संघाच्या प्रमुख लोकांना सहकार्य करावं. त्यांनी सुद्धा गुणवत्तेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता चांगल्या गुणवत्तेच्या दुधाला कशी किंमत या ठिकाणी मिळेल असा विचार करावा. कृपा करून हात जोडून सांगतो, भेसळीच्या नादी लागू नका. कायदे प्रचंड कडक झालेले आहेत, जामीन सुद्धा होत नाही. कुणाला नाव घेत नाही, नाव घेतलं वाटतं तीच भेसळ करतो का.
हे चुकून गैरसमज होतो. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, आपल्याला असल्या धंद्याची गरजच नाही. थोडं करू पण चांगलं करू. तेव्हा चांगल्या गुणवत्तेच्या दुधाला आज किंमत आहे, पण जो भेसळ करेल सापडेल त्याला प्रचंड कडक शिक्षा आहे. आणि मी ह्यांना सांगितलं की पहिल्या दिवसापासून फूड अँड ड्रगचा अधिकारी आपल्या संघावर बसवा, येणारा दूध प्रत्येक चेक करा. भले एखादा भेसळ करणारा बाजूला गेला चालेल, पण नव्याण्णव जी निरपराध आहे त्याला त्रास झाला नाही पाहिजे. पण तुमच्या शंभर कॅनमध्ये दहा कॅन जर भेसळ कॅन तर शंभर कॅन बिघडते. ती काही can wise घेत नाही, ती बल्क घेतात मोठ्या कॅन ह्याच्यामध्ये. तेव्हा त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मदत करावी एवढंच या निमित्तानं विनंती करतो. बाळासाहेबांना त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून.